आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मुख्यमंत्र्याला भेटा, शिंदे साहेबांना भेटा, रस्त्याला पैसे मागा, प्रस्ताव घेऊन जावा, DMA office बेलापूरला तिथं जावा, तिथल्या साहेबांची सही घ्या, करायचं काम. तिथं जाते ट्रायडंट फाईव्ह स्टार हॉटेलला राहते. जर हे खोटं निघालं तर ही निवडणूक सोडून देऊ. काय का तयारी त्यांची विचार. तुझ्या फाईव्ह स्टार हॉटेल बद्दल त्या आबासाहेबांनी आयुष्यात भाकरी हित बाईसाहेबांनी संध्याकाळी बांधून दिलेल्या भाकरी रेल्वे डब्यात खायची. मुंबईमध्ये गेल्यावर त्या गोदीतली माणसं तिथं भाकरी भाज्या घेऊन गटर घेऊन यायची, देऊन जायची. त्यांना शौक शौक सुद्धा आहे. तालुका अडचण जास्त बोलत एकच वचन देऊ, असा विकासाला भरधाव गेलो, तोफेन गेलो. प्रत्येक समाजाला मी समाज म्हणतो. एक समाज असा या सांगोल्या दाखवायच्या समाजाला मी समाज मंदिर कोट कोट रुपये दिले. बारकं सुद्धा 10-20 लाखाचं राहिले, 50 लाख कोट रुपये, 50 लाख कोट लग्न झाली पाहिजे त्या समाजात. असे समाज मंदिर मी घेऊन अपंगासाठी मी 2 कोटी रुपये समाज मंदिर आहे. त्याच्या लग्नाला कुठे जागा नाही. अपंगाचं लग्न अपंगासंगच होत. काय त्या पांगळ्याने आंधळ्याने कुठं लग्न करायचं? जिल्हा परिषद जागा आहे तिथं ते बांधकाम चालू. प्रत्येक समाजातल्या घटकाचा मी प्रामाणिकपणे विचार करून काम करणारा एक कार्यकर्ता हा शिंदे साहेबांचं नेतृत्व. 1500 रुपये आलं. खरं सांगायचं, तुम्ही दिलं खरं सांगा. ऐक, एकनाथ शिंदेने दिलं का नाही? का नाही ते दिलं? आता दररोज तुम्हाला तेला मिठाला बाजारात खर्चायला आहे 1500 रुपये ज्या माणसाने दिले त्यांनाही धनुष्यबाण दिल्या सगळे दिले. साधं काम करायचं. आजही ते माणूस दर महिन्याला काळजी करतो, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे टाकले का नाही, म्हणजे कॅबिनेट मिटिंग त्या पैशात काय झालं, टाकलं का नाही, तारीख किती आहे, मी काळजी करतो तुम्हाला. तर तुम्ही सगळ्यांनी ठरवून फोन चालू झाले बघून घेतो. त्या संता फिरतोय, पुन्हा इथं राहायचं आहे का नाही? मला दीपक आबा मागच्या ती बंद करा आबा लागा रे. त्याला नुसत्या गोऱ्याच्या एका फोनवर पळत येरड्या बघल्यावर तू गेला ना, आम्हाला दाब द्यायला लागलाय आबा. तुझ्यात काय दम आहे तालुक्यानं बघितलाय, दिसला आता तुझा दम काय. नुसतं गरीबाला रे दाब देत, मोठं दुसरं वाकून मुजरा घालतंय. असं काय करायचं असं करायचं पुढा टीका करायची नाही. तिन्हीच्या तिन्ही धनुष्यबाण वळीने मारा, कुणाची दया माया करू नका.